नमस्कार, मी दत्तात्रय नरसिंहराव पांढरे, भटके विमुक्त विकास परिषद लातूर जिल्हा संयोजक. आज आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट CJ Sabnis Patil साहेब.
नमस्कार.
अध्यक्ष, पूर्णवादी विकास क्रांती भारत. आणि त्या आपल्यासोबत दुसरे एक पाहुणे आहेत सुधाकरजी कुलकर्णी, सेवानिवृत्त अधिकारी BSNL आणि ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते आहेत. देवगिरी प्रांत कार्यकारिणी सदस्य आहेत आणि त्यांच्याकडे सद्यस्थितीला भटकीमुक्त विकास परिषद प्रांताचं या ठिकाणी देवगिरी प्रांताचं प्रांत सहसंयोजक असं दायित्व आहे. तर सरजी, आम्हाला आपल्या या पूर्णवादी विकास क्रांती बद्दल आपण काय सांगाल?
पहिल्यांदा आपल्या चॅनलमध्ये आपण मला बोलवलं त्याबद्दल मी आभार मानतो. राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने विकास क्रांतीच्या संदर्भामध्ये बोलणं ही एक अत्यंत छोटी गोष्ट नसून ती एका परमाणूमध्ये छुप्या असलेल्या रेणूसारखी ही गोष्ट एक आहे, अणुरेणूसारखी गोष्ट आहे. कारण याच्या पाठीमागे बोलण्याचं कारण असं की आतापर्यंतच्या मोठ्या मोठ्या क्रांत्या आपण आपल्या देशामध्ये बघितलेल्या आहेत. एवढ्या क्रांत्या आपल्या देशाने जेवढ्या बघितल्या तेवढ्या कोणत्याच देशाने बघितलेल्या नसतील आणि सोसलेल्या पण नसतील. मग आता एवढ्या क्रांत्या जर आपल्या बघितलेल्या असतील तर मग आपणच एखादी क्रांती का निर्माण करू नये, क्रांती का सुरू करू नये, हा पहिला प्रश्न आपला गेल्या 75 वर्षापासून नव्हे नव्हे गेल्या 1000 वर्षापासून हा सतवत होता, आजही सतवत आहे, इवन स्वातंत्र्यानंतर सुद्धा. स्वातंत्र्याच्या 70 75 जे काही वर्ष झाले असतील त्या वर्षानंतर सुद्धा आज जर आपल्याला विकासाच्या नावानं ठो ठो मारायची अशी जर वेळ येत असेल किंवा आलेली असेल किंवा येणार असेल, येणार नाही ते आलेली आहे जर असेल तर त्याला आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांचं उत्तर हे दिलंच पाहिजे. आपण आपलंच उत्तर शोधलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही या संदर्भामध्ये केंद्राच्या समितीने या संदर्भात निर्णय घेतला. भारतातून विविध अशा पद्धतीचे जेवढे काही स्कॉलर्स आहेत त्यांना बोलवण्यात आलं आणि ते बोलवल्यानंतर त्यांचे मत मतांतरे समजण्यात आली आणि त्याच्यातून माझी अध्यक्ष म्हणून निवड झाली. त्याबद्दल त्या समितीचे सुद्धा मी आभार मानतो.
आणि हा जो काही विचाराचा जो डोलारा आहे, तो डोलारा निश्चितच या पिढीपर्यंत न पेलणारा आहे एवढा आहे, हे खरंच आहे. परंतु या विकास क्रांतीच्या सोबत आम्ही दुसरी एक क्रांती घेऊन चाललोय. तो तो नारा म्हणजे आमचा असा आहे, तो म्हणजे हमें ना धर्म चाहिए, ना जात चाहिए, ना पंथ चाहिए, हमें सिर्फ भारत जगत में नंबर 1 चाहिए. आम्हाला कोणता धर्म नकोय, कोणती जात नको, कोणते धर्म नको, कोणता पंथ नको, कोणत्याच प्रकारचा आमच्या फंद्यामध्ये आम्हाला पडायचं नाही आहे. आम्ही इंडियन आहोत, भारतीय म्हणून जन्माला आहोत, भारतामध्ये आलो, भारत हा पहिला झाला पाहिजे, भारताचा विकास झाला पाहिजे. भारतीयातला विकास, भारताचा विकास म्हणजे भारतीयत्वाचा विकास, भारतीयत्वाचा विकास म्हणजे भारतातल्या माणसाचा विकास आणि भारतीयाचा माणसाचा विकास म्हणजेच मग आपली महाशक्ती म्हणून होऊ शकते. तोपर्यंत केवळ आपल्या तोंडाने बोलण्याने महाशक्ती होत नाही, आधी केलेची पाहिजे, मगच होणार. त्या पद्धतीनं आम्ही हे एकच ही मिशन आहे. आज एक राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने ते जी ही संपूर्ण डोलार आहे, हे पेलणं ही एक मोठी गोष्ट आहे. आणि या दृष्टिकोनातून आज ही सुरुवात आज जर केली तर ते पुढच्या पिढीपर्यंत हे कमीत कमी याची पूर्तता होईल आणि याचा फायदा पुढच्या पिढीला होईल. आणि कमीत कमी या विकासाची गंगा जी जाती, धर्म, पंथ याच्यामध्ये अडकलेली आहे, ती जो पाटबंधारा आहे या जाती, धर्म, पंथाचा, तो फोडून पुढे नदी प्रवाहित होऊन समुद्रामध्ये जाईल, यासाठी ह्या विकास क्रांतीची निर्मिती या राष्ट्रीय समितीने निर्माण केलेली आहे.
आता आपल्याला या ठिकाणी पूर्णवादी विकास क्रांतीचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांनी त्यांचा विचार मांडला. आपण तर कट्टरवादी हिंदुत्व वादी म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते आहात. त्याबद्दल त्यांचा विचार आणि तुमच्या विचाराचं थोडस काय सांगाल?
नमस्कार. आपल्या चॅनलला बोलवलं त्याबद्दल धन्यवाद. आपण म्हणालात की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे कट्टर हिंदुत्ववादी आहे. असं राष्ट्रीय संघाचं काही नाही आहे. हिंदुत्ववादी आहे हे नक्की. आपली जी परंपरा, सनातनी परंपरा, हजारो वर्षाची परंपरा आहे, त्या परंपरेला धरूनच आपला जो भूतकाळ एक सुवर्णमय भूतकाळ होता, तोच पुन्हा आपण भविष्यामध्ये आणायचा प्रयत्न करतो. थोडक्यात सांगायचं असेल तर स्वामी विवेकानंदांनी आपल्या या संस्कृतीमध्ये ज्या रचना मांडायचा प्रयत्न केला, तो संघ पुढं करतोय. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं होतं की सगळ्याच देवदेवता ह्या पूर्णपणे भाषणामध्ये ठेवा, झाकून ठेवा आणि भारत माता हीच आपली देवता आहे आणि येणाऱ्या 50 वर्षामध्ये सगळ्यांनी भारत मातेचंच पूजन करावं. आणि संघाने, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने हेच ब्रीद वाक्य धरून भारत माता, नेशन हेच सर्वत्व असं धरून सर्व समावेशक, सर्व समाजाला घेऊन चालणार, समाज हा एकत्र आला पाहिजे, सगळ्यांचं विचार एक झालं पाहिजे, हाच गोष्ट धरून आपण या देशाला विश्वगुरूच्या ठिकाणी नेण्यासाठी हे उद्देश ठेवून आपण हे भारत माता की जय म्हणून काम करतोय. आणि आता आमचे CJ पाटीलही आता हे विकास क्रांतीचे भारतीय अध्यक्ष आहेत. त्यांचा सुद्धा असाच होता की सर्व धर्मवर्ग सोडून फर्स्ट नेशन, देश हा सर्ववर आहे आणि त्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. तो असा विकास पाहिजे की तो विश्वगुरूच्या स्थानी, संघ जसा म्हणतो तसं ते म्हणतात की भारत हा जगामध्ये सर्व सर्व गुणामध्ये संपन्न एक आला पाहिजे. ह्या दोघांच्या दिशा एक आहेत. कदाचित चालणारी वाट थोडीशी वेगळी जरी असली तर ती एकत्र येते आणि दोघांचा उद्देश मात्र एक आहे आणि तो उद्देश म्हणजे भारताचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे आणि भारताने भारतालाच नाही तर सर्व विश्वाला एकत्र करून हे विश्वाची माझे घर किंवा आपण हे विश्व कुटुंब आहे असं म्हणतो, त्याला अनुसरून सगळ्याला एकरूप करून चालावं असा उद्देश त्यांच्याही संघटनेचा आहे आणि याही संघटनेचा आहे. विचार आहे. दोघांनी आपली आपली पावलं, खरं तर स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाले, अमृत महोत्सव झाला, पण अजूनही या 75 वर्षामध्ये तसं चित्र अजून दिसत नाही. समाजातला थोडा स्वार्थी भाव, जातीचा भाव, प्रांताचा भाव निघत नाहीये. पण आपण 75 वर्षाचा विचार केला तर बहुतांशी आपण खूप पुढे आलो. विकास अन्य देशाच्या माध्यमातून जरी असला पण आज बळकट आणि मजबूत आपल्याला दिसतोय. आणि संघाचा 1925 पासून आता आपण 100रावं वर्ष आता साजरं करतोय, तर त्याही वेळेस आपली भूमिका संघाने वेळोवेळी अनेक कठीण परिस्थितीतून जात असताना सुद्धा भारताचा विकास, भारतातल्या समाजाचा विकास आणि हा विकास विश्वाच्या कुठल्या देशाच्या विरोधात नाही तर विश्वाला बरोबर घेऊन एक मानवतेचा विकास, जे संत ज्ञानेश्वरांनी पसायदानामध्ये सांगितलं होतं की जे का कोणाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, सगळ्या जीविताला एकत्र घेऊन काम करायची हीच उद्देश ठेवून 100 वर्ष आपण काम करत आलोय आणि त्यात बहुतांश यश आलंय असं आज समाजालाही वाटतंय.
संघ कधीच म्हणत नाही की संघ ही संघटना आहे, संघ ही समाजच आहे. संघ समाजाचा नाही, समाजच पूर्ण संघाचा आहे. अशी स्थिती या 100 वर्षामध्ये संघाने निर्माण केलेली आहे. हजारो कार्यकर्त्यांनी त्यासाठी त्यागही केलेला आहे आणि त्या त्यागाचं फलित आपल्याला दिसतंय. आणि याच उद्देशाला धरून आपले ॲडव्होकेट CJ Patil ही या ह्याच्यात काम करतायत. नाण्याची दुसरी जरी बाजू असलो तर उद्देश मात्र तोच की भारत हा सर्वांगीण विकासात सगळ्यामध्ये नंबर 1ला आला पाहिजे, सर्व संपन्न झाला पाहिजे, सर्व गुण संपन्न झाला पाहिजे, हाच त्यांचा आहे. आणि दोघांच्याही विचाराचा आहे आणि विचाराचं एकत्र करून निश्चित तुम्ही जे काम करताय, जिथं जिथं आम्हाला तुम्हाला मदत करता येईल, सांगता येईल, बोलता येईल, तुमच्या बरोबर येता येईल, निश्चितपणे आम्ही तुमच्या बरोबर त्यात सहभागी राहू.
बरं सबनीस पाटील साहेब, आपण आम्हाला हे सांगा की आपण तर आता संपूर्ण भारताचे राष्ट्रीय अध्यक्ष आहात. राष्ट्रीय अध्यक्ष या हेतूने आपण जे गरीब आहेत, जे अतिशय दुर्लक्षित आहेत, भटके आहेत, अशा काही लोकांसाठी काही तुमच्या डोक्यामध्ये आहे किंवा अजून कोणत्या घटकासाठी काय नेमकं तुमचे ध्येय उद्दिष्ट काय तुमच्या संस्थेचे आहेत, ते आम्हाला थोडक्यात सांगाल तर बरं.
मुळामध्ये पूर्णवादी हे नाव जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्येच संपूर्ण हा भाग पूर्णत्वाला येतो. कोणताही वाद जिथं राहत नाही त्याला पूर्णवादी म्हणलेलं आहे. त्यामुळे आम्ही कोणत्याही घटकाचा, जातीचा, पंथीचा, आज जसं अगोदर म्हणलं तसं त्याचा विचारच करत नाही. आम्ही विचार करतोय माणसाचा. माणूस आहे का नाही हा पहिला विचार आहे. तुम्ही प्राणीच आहात ना, परंतु मनुष्य प्राणी आहात. मी प्राणीच आहे ना, मी मनुष्य प्राणीच आहे. मग मनुष्य प्राण्याला वेगळे वेगळे नियम आजच्या डेमोक्रेसीमध्ये नाहीत आणि नसावेत. आता पूर्वीचा काळ कसा होता आणि आताचा कसा आहे हे विचार करण्याच्या पलीकडे आपण जाऊन पोहोचलेला होतात. आता आपण 21व्या 25व्या 21व्या शतकामध्ये आपण ज्यावेळेस आपण आलेलो आहोत त्यावेळेस हे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की ह्या ज्या सगळ्या परंपरा आहेत ह्या जसं आमच्या कुलकर्णी साहेबांनी सांगितली, प्रांत साहेबांनी जसं सांगितलं त्या पद्धतीनं की हे सगळेच्या सगळे देव हे बासनात बांधले पाहिजेत हे जसं सांगितलं तसं ह्या जाती, धर्म आणि पंथ सगळेच्या सगळे हे बासनात बांधले पाहिजेत आणि फक्त जो फक्त आहे भारत जो आहे तो फक्त वर काढला पाहिजे आणि त्याचीच प्रतिमा वर ठेवली पाहिजे. आणि तरच मग ज्यावेळेस माणूस असतो तर समाज असतो आणि जर समाज असेल तर राष्ट्र असतो. राष्ट्र हा माणसाविना होऊ शकत नाही. म्हणून कोणताही माणूस असेल त्याचा विकास झालाच पाहिजे. त्याचं वर्गीकरण तुम्ही त्याच्यामध्ये करून तुम्ही माणसा माणसामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न न करता तुम्ही म्हणजे तुम्ही वैयक्तिक नाही, परंतु समाजाने समाजाची विघटन स्वतःवादी ही प्रवृत्ती न ठेवता ही एकत्रित ही नॅशनलायझम जे जपानमध्ये आहे, जे इस्रायलमध्ये आहे, ते आपल्या भारतात एवढी मोठी संपूर्ण विविधता असून सुद्धा, एवढे स्ट्रॉंग माणसं असून सुद्धा, एवढे संपूर्ण आपल्या देशावर चालून आलेले अतिक्रमण सहन करून त्यांना परतावून लावण्याची संपूर्ण ताकद आपल्या देशामध्ये असताना, एवढ्या प्रकारची ताकद असताना सुद्धा आपण या गोष्टी जर करू शकत नसू तर ते भारत म्हणून आपली हार आहे, सिटीजन म्हणून हार आहे, समाज म्हणून हार आहे का राजकर्ते म्हणून हार आहे का समाजकर्ते म्हणून हार आहे, ही कोणती हार आहे? ही समाज कल्याण हा जो भाग आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. समाजामध्ये घटक हे कोणतेही नसतात, समाजामध्ये फक्त माणूस असतो. त्यामुळे आम्ही कोणत्याही वर्गाला विभिन्न मागत नाही, दुय्यम मानत नाही आणि कोणत्याही वर्गाला प्रथम मानत नाही. सगळेच्या सगळे एका पंक्तीला ज्यावेळेस बसतात त्यावेळेस ज्यांना पुरणपोळी ज्यांना वाढलेली असते ते सगळ्याच पंक्तीमध्ये पुरणपोळी वाढली गेली पाहिजे, हा आमचा शुद्ध हेतू आहे.
आता यांनी तर सांगितलं की सर्व व्यक्ती समान आहेत, पण आपण तर स्पेशल या ठिकाणी भटके विमुक्त विकास परिषदेमार्फत आपण भटक्यांसाठी काम करता आणि आपल्याकडे संपूर्ण प्रांताचं सहसंयोजकचं दायित्व आहे, तर नेमकं आपण काय काम केलेलं आहे हे आम्हाला सांगितलं तर बरं.
भारताची रचना भाषा, प्रांत वारी आधीपासूनच झालेली आहे, पण माणसा माणसामध्ये काही तुलना, वेगळेपण असं आपल्या संस्कृतीचं स्वरूप राहिलेलं नाही. पण भारत पारतंत्र्यात गेल्यानंतर चतुर्वर्णी किंवा श्रेणीशहा केल्यानंतर कामावरनं त्यांचं गुण आणि त्यांचा पुन्हा राहणीमान राहावं अशा पद्धतीनं अनेकांच्या कामाच्या उद्देशातून जे भटकंती, ज्याला गाव नाही, ज्याला काही आपत्ती नाही, पण त्यांच्याकडं वेगवेगळ्या असलेल्या कला, मग त्या कामाच्या असतील, कलेच्या असतील, हे करत भारतभर फिरणारी ही भटकी मंडळी स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये ही थोडीशी आर्थिकदृष्ट्या दुर्बल, आपण त्याला जात पात पंथ जरी नाही म्हणलं पण समाज प्रवाहात येण्यामध्ये त्यांनाही शिक्षण मिळावं, त्यांनाही सन्मान मिळावा, त्यांनाही स्वावलंबन करता यावं आणि त्यांचं हित व्हावं या उद्देशात ठेवून त्यांचा बाल असतील, महिला असतील किंवा अजूनही थोड्या गरिबीच्या ह्याच्यात किंवा अजून हे काम करत असताना व्यसनाच्या ह्याच्यात अडकलेली ही पिढ्यानपिढ्या जी मंडळी आहेत, तर त्यांना बाहेर काढणं आणि त्यांना आपल्या प्रवाहामध्ये आणणं, एक समाज म्हणून त्यांना एक सन्मान, न्याय मिळावा आणि आपल्यासारखंच त्यांना किमान अन्न, वस्त्र, निवारा मिळावा आणि सगळ्यासारखं त्यांना समाविष्ट या भारताच्या विकासामध्ये त्यांनाही आपलं योगदान कलेच्या माध्यमातून असेल, सुरक्षेच्या माध्यमातून असेल, तर त्यांनाही त्यांचं आपल्याला मांडण्याची एक स्थिती निर्माण व्हावी यासाठी म्हणून आज असे अनेक प्रकार की ज्यांच्याकडं प्रमाणपत्र नाही, आधार कार्ड नाही, शाळेत दाखला द्यायचं तर त्यांना नाही, तशी स्थिती त्यांची आहे. तर यांना सगळ्या ह्याच्यातून आपल्याला प्रवाहात आणायचं आहे. म्हणून गेल्या 27 वर्षापासून, 1993 पासून महाराष्ट्राने ते भटकी विमुक्त परिषद आणि आता अखिल भारतीय स्तरावर घुमंतू कार्य म्हणून हे काम सुरू झालंय आणि त्याला एक चांगला शासनाने सगळीकडनं खूप चांगला प्रतिसाद दिलाय आणि या लोकांना शिक्षण, सन्मान, त्यांचं स्वावलंबन आणि हित या सगळ्या गोष्टीतून दोन्ही शासन आणि समाज परिवर्तनाच्या दृष्टिकोनातून काम करतोय, तर ते करतील. त्यालाही निश्चितपणे आत्ता आपल्या पूर्णवादीचे अध्यक्ष जे आहेत, तर त्यांनी सांगितलं की आम्ही जात पात न करता सर्व समाज एकत्र आला पाहिजे, एका पंक्तीत बसला पाहिजे. ते स्थिती आणण्यासाठी सर्वांनी मिळूनच आपण प्रयत्न करायचे आहेत. ते प्रयत्न केले तर निश्चित येणाऱ्या काही काळामध्ये ही स्थिती निर्माण होऊ शकते. फक्त मनातला पूर्ण समाजाने एक स्वार्थी भाव किंवा उच्च नीचचा भाव किंवा गरीब श्रीमंतीचा भाव दूर करून हे आपलेच आहेत, माझ्या कुटुंबाचे सदस्य आहेत, माझ्या भारताचे नागरिक आहेत, हे जर म्हणून केलं तर सहजपणे तो काही गतीने आणि येणाऱ्या काही काळामध्ये होऊ शकतो. ते आपण काम करतोच आहे.
आज आपल्याला आपल्या या म्हणजे या ठिकाणी Today India News मध्ये CJ Sabnis Patil साहेब, जे की पूर्णवादी विकास क्रांती म्हणजे अध्यक्ष आहेत आणि या ठिकाणी संघाचे कार्यकर्ते जे की भटके विकास परिषद देवगिरी प्रांत सहसंयोजक आहेत, या दोघांचंही ऐकल्याच्या नंतर हे लक्षात येतं की हे एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत आणि हे दोन्ही बाजू जर समजा सोबत चालले तर आपल्याला संपूर्ण जगामध्ये भारताचं एक वेगळं वर्चस्व या ठिकाणी निर्माण करता येईल. आणि हे निर्माण करण्यामध्ये दोन्ही बाजू, शीत आणि पट, या दोन्ही बाजूची आवश्यकता आहे. आणि या दोन्ही बाजूनी एकत्र या ठिकाणी दोन्ही बाजूला आपल्या राहून या ठिकाणी खणखणीत नाणं करावं असं या ठिकाणी मी या ठिकाणी दोघांनाही शुभेच्छा देतो. आणि तुम्ही आमच्या या ठिकाणी टुडे मीडिया न्यूजला या ठिकाणी तुमची मुलाखत दिला त्याबद्दल तुमचा धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी रजा घेतो. जय.
नमस्कार, धन्यवाद.